हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ दुपारपासून सुरू केलेला आहे, कारण मला बनवायचं होतं multigrain काकडी आणि कांद्याचं थालीपीठ. तर मग म्हटलं मी ह्याच्यात तर शॉर्टमध्ये टाकते, तर मला बऱ्याच वेळा रेसिपी विचारली जाते, म्हणून मग म्हटलं रेसिपीचा शूट करूया आणि टाकूयात. तर मग मी इथं ना 2 काकड्या किसून घेतलेल्या आहेत. तर आम्हाला दोघांना हे बनवायचं होतं, त्यामुळे मी असं एवढं प्रमाण घेतलं आहे. एकट्या माणसासाठी बनवायचं असेल तर एकच काकडी घ्यावी. तर इथं ना थोडंसं नाचणीचं पीठ घातलं आहे, अगदी थोडंसं म्हणजे एक चमचाभरच घातलं आहे. त्यानंतर मग आता बाजरीचं, माझ्याकडे ना सगळे पिठं घरात असतात, म्हणून मग मी आता <laughs> त्याच्या म्हणजे डाएटमुळं पण आणि चांगले असतात, कधी काही खाऊ वाटलं तर मग लगेचच बनवून खाता येतं. मग त्यामुळे मी सगळे पिठं घरात ठेवतच असते. तर तिन्ही चारी पिठं घरात असतातच. आणि त्यानंतर आता बाजरीचं पण टाकलं मी एक चमचाभर, आणि ज्वारीचं घेतलं इथं, ज्वारीचं पण एक चमचाभर घातलेलं आहे. तर ह्या ज्वारीमध्ये ना थोडेसे तांदूळ पण मिक्स असं दळून आणलेलं आहे मी, त्यामुळे मग त्या जो थालीपीठ कराल ना त्याला असं मस्त कुरकुरीतपणा पण येईल. आणि हे ना पीठ गव्हाचं आहे आणि हे ह्या छोट्या डब्यात कशामुळे तर मी पोळीला लावण्यासाठी याच्यामध्ये ठेवलेलंच असतं ना, तर मी म्हटलं मोठा डबा उघडण्यापेक्षा हे छोटंसंच डब्यातलं घ्यावं, म्हणून मग मी त्यातलं घेतलं आहे. आणि काकडी किसून घेतली होती अगोदर आणि बारीक चिरलेला कांदा पण घेतला होता. तर बारीक चिरलेला कांदा असला तरी तो एकमेकांना चिटकलेला असतो ना, त्यामुळे मी असं थोडंसं हातानेच असा चुरगळून घेते, म्हणजे त्याचं एक एक पाकळी अशी सेपरेट होईल. त्यानंतर इथं कोथिंबीर पण घेतली, अशी भरपूर घेतली मी, भरपूर म्हणजे खूप जास्त पण नाही, प्रमाणातच घेतली, पण कोथिंबीरने ना टेस्ट पण छान येते, तर ती घेतलेली. आणि आता हे सगळं एकत्र मिक्स केलं आहे. आणि हे 2 खलबत्ते तुम्हाला इथं दिसत आहेत, तर तुम्ही म्हणत असाल की 2 खलबत्त्यात काय आहे, तर तुम्हाला पुढे कळेलच. तर हे एका छोट्या खलबत्त्यात ना मी थोडीशी हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं मीठ टाकून हे ना असं कुटून घेतलं आहे, ओबडधोबडच घेतलं आहे, कारण खूप जास्त पेस्ट केले ना मग ते नाही छान लागत, पण हे असं ओबडधोबड घेतलं ना तर ते भाजल्यानंतर खूप सुंदर लागतं. म्हणजे थालीपीठमध्ये, थालीपीठ म्हणजे कुणी कुणी याला धपाटे पण म्हणू शकतात, पण मग मी डायरेक्टली तव्यावर केलं आहे ना म्हणून याला थालीपीठच म्हणते. जर ते ह्याच्यावरती थापून केलं ना कपड्यावरती वगैरे किंवा टिश्यू पेपरवरती वगैरे, हे सॉरी बटर पेपरवरती वगैरे, तर मग ते धपाटे म्हणू शकतो. पण हे थालीपीठच आहे, कारण मी डायरेक्ट तव्यावरच केलं आहे. आणि ना मी थोडेसे हिरवे वाटाणे होते माझ्याकडं, तर ते पण घेतले, म्हटलं थोडेसे कुटून टाकावेत, पण ते कुटायला घेतले ना असे उडत होते, खूप जास्त उडत होते, म्हणजे ते सारखं एक दोन हे झालं का लगेचच उडायचे. मग नंतर ना मग मी त्याला ना असं हात ठेवून थोडे थोडे कुटून घेतले. आणि ते कुटून याच्यासाठी घेतले कारण ते अख्खे अख्खे टाकले असते ना तर मग ते असं छान नसतं लागलं अख्खा अख्खा हे तर. आणि हे असं दाबून कुटून घेतलं जरा असं मॅश करून तर ते खूप सुंदर लागलं, म्हणजे छानच लागत होती त्याची चव भाजल्यानंतर ते थालीपीठ बरोबर ना खूप सुंदर लागत होतं. आणि इथं ना आता मग मी अशा दाबून दाबून व्यवस्थित असं एक एक ह्याचे असे दोन दोन तीन तीन भाग होतील अशा पद्धतीने ठेचून घेतला आहे तो वाटाणा आणि खूप सुंदर लागतो. तुम्ही जर कधी ट्राय केलं नसेल ना तर एकदा नक्की ट्राय करून पहा. म्हणजे वेट लॉससाठी तर ही रेसिपी बेस्ट आहे. यामध्ये सगळं आहे, म्हणजे फायबर आहे, प्रोटीन आहे, विटॅमिन्स आहेत, प्लस कार्बोहायड्रेट्स पण आहेत आणि multigrain आहे, त्याच्यामुळे ते हेल्दीच आहे. आणि या दुसऱ्या मोठ्या खलबत्त्यातनं मग मी थोडेसे शेंगदाणे पण कुटून घेतले होते, असेच ओबडधोबडच घेतलेले आहेत ते पण. तर त्यामध्ये पण आपल्याला शेंगदाण्यामधून आपल्याला गुड फॅट्स भेटतात, प्लस प्रोटीन भेटतं आणि फायबर पण भेटतं. त्यामुळे मग आणि शेंगदाणे पण चांगले असतात थंडीच्या दिवसांमध्ये खाल्लेले, तर मग म्हणून मग मी ते पण घातलेत. आणि आमच्याकडे ना शेंगदाणे प्रत्येक भाजीमध्ये पण वापरतात किंवा असं काही केलं ना तर पोहे उपीट त्याच्यात पण वापरतात आणि मी तर रायत्यामध्ये वगैरे पण वापरत असते, कारण ते ना वेट लॉससाठी चांगले आहे. तर त्यानंतर मी ना यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं आणि आता हे सगळं पीठ ना छान पाणी टाकून टाकून व्यवस्थित असं भिजवून घेते. आणि ते <laughs> मला मी चमच्याने ट्राय केलं, फोर्कच्या चमच्याने, पण काही ते जमलं नाही, कारण त्यात पिठं पण होते ना आणि सगळं व्हेजिटेबल्स पण होते. त्यामुळे मग मी म्हटलं जाऊ दे आपण हातानेच करून, तसं पण मला ते हातानेच थापायचं आहे तव्यावरती, त्यामुळे मग मी ते हातानेच भिजवायला घेतलं आहे आणि मस्त भिजवून घेते आता हे. आणि मी सांगते म्हणून हे एकदा नक्की ट्राय करून पहा, हे थालीपीठ एक नंबर लागतं. आणि ज्यांना वेट लॉस करायचं आहे ना त्यांच्यासाठी तर म्हणजे अतिउत्तम आहे. म्हणजे हेल्दी मी सध्या ना म्हणजे मी हार्ड वेट लॉस चॅलेंज पण केलेले आहेत खूप वेळा. आणि हार्ड वेट लॉस चॅलेंजमध्ये तर एका एका महिन्यात 10-10 किलोसुद्धा वजन कमी केलेले. पण मी सध्या असं वेट लॉस करते ना जे आपल्याला लाँग लास्टिंग राहील. हार्डमध्ये कसं होतं, 1-1.5 महिना केल्यानंतर ना कंटाळून जातो आपणच स्वतः, म्हणून मग ते सोडून दिलं जातं किंवा मग ते काही ना काही होतं आणि सुटतं. त्यामुळे ना मी आत्ता असं केलं आहे, घरातलंच सगळं हेल्दी खायचं आणि हेल्दी खाऊनच जेवढं होईल तेवढं वेट लॉस करायचं, खूप जास्त हार्ड नाही करायचं आहे. तर त्यामुळेच आणि मी इथं ना थोडंसं मीठ पण चाखून बघितलं तर थोडंसं मला कमी वाटलं, म्हणून मी अजून थोडंसं मीठ टाकलं आहे त्यामध्ये. आणि मीठ पण ना मी पिंक सॉल्टच वापरते, म्हणजे सेंधव मीठ म्हणतात ना तेच वापरते माझ्या घरात. म्हणजे मी दुसरं पण आणून ठेवलेलं आहे आडेनडेला म्हणून, पण मी ते वापरत नाही. हेच तुम्ही आता रोज पाहतच असाल माझ्या जेवणांमध्ये वगैरे की मी हेच मीठ वापरते, कारण हे डाएटसाठी पण चांगलं असतं आणि सगळ्याच ह्याच्याने चांगलं असतं. ह्याच्यात मिनरल्स वगैरे पण जास्त असतात आणि रॉ सॉल्ट असतं ना हे, त्याच्यामुळे हे चांगलं असतं. खूप जास्त प्रोसेस नसते केलेली ह्याच्यावरती म्हणून. आणि इथं ना तर मी एक नॉनस्टिकचा पॅन म्हणजे तवा ठेवलेला आहे गरम करायला आणि त्यावरती थोडंसं, अगदी थोडंसंच तेल टाकलं, खूप जास्त नाही टाकलं, कारण ना नॉनस्टिकला जास्त तेलाची गरज लागत नाही, म्हणून मी जास्त करून नॉनस्टिकचे वापरण्याचा प्रयत्न करत असते, कारण कमी तेलातसुद्धा काम होऊन जातं. आणि हे जे बॉटल्स आहेत ना तेलाच्या, तर त्यानेसुद्धा खूप प्रमाणात तेल पडतं, नाही तर आपण पळीने टाकायला गेलो ना तर खूप पडायचं, म्हणजे खूप तेल जायचं. पण ह्या बॉटल्स घेतल्यापासून आमचं तेल खाण्यात खूप कमी चाललं आहे आणि मला ना कमीच तेलाचं आवडतं. आणि ना तिथं मस्त हाताने थापून घेतलं आहे मी थालीपीठ तव्यावरती आणि त्याच्यावरती ना मस्त असं झाकण असतं आपल्याकडं, म्हणजे प्रत्येकाकडेच असतं, नाही नसेल तर सरळ एक मोठं ताट ठेवून द्यायचं उंचवालं. तर आता हे ताट ना मी ठेवलेलं आहे, कारण त्यात सगळे आपल्या मल्टीग्रेन्स वापरलेत ना, तर त्याला मिळून यायला वेळ लागेल आणि ते सगळं ते शिजेपर्यंत मस्त मी सगळं आवरून पण घेतलं, कारण ते लगेच लगेच आवरलं ना तर हे नाही होत, पण नंतर एकदा का राडा पडला ना मग तो पडतच जातो, साचतच जातो. तर आता इथं ना माझ्या नेमकं त्या तव्याचे ना हँडल तुटलेलं आहे, म्हणून मला त्याला डायरेक्ट धरता नव्हतं येत, पण मी ना मग आता इथं ह्यानी धरले पकडणी आणि असं तिरकं करून करून, म्हणजे मला जिथं वाटतं आहे ना की थोडंसं असं शिजलेलं नाही आहे बाबा, तर मग मी तिथं थोडंसं असं गॅस त्या साईडला फिरून, कारण ते पॅन मोठा आहे, गॅस सगळीकडे पोहोचत नाही, त्यामुळे मग मी गॅस असं गॅसच्या साईडने फिरवून ते पलटून घेतलं आणि मस्त असं ते आपलं थालीपीठ आहे ना मस्त पलटल्या पण गेलं आहे. आणि मी आता परत थोड्या वेळ ना त्याच्यावरती झाकण ठेवून ठेवलं आहे. आणि तुम्ही आता मी तुम्हाला जवळून दाखवते की इतकं सुंदर थालीपीठ झालं ना, दोन्ही साईडने व्यवस्थित भाजलं आहे, मस्त काकडी, कांदा, वाटाणा आणि सगळे हिरवी मिरची, लसूण वगैरे छान टेस्ट झाली आणि एक नंबर चव झाली. तर नक्की एकदा ट्राय करून पहा. तर मी आता अजून एक टाकते आहे, कारण मला दोन खाते मी, म्हणजे एका टायमिंगला एक माणूस दोन खाऊ शकतं आणि पोट पण भरतं त्याच्यात, आणि चावून चावून खाल्लं ना तर भरतंच पोट. आणि मी ज्या चटण्या करून ठेवलेल्या आहेत ना, तर त्याच्यात त्याच चटण्यांमधले जवसाच्या चटणीबरोबर मी हे खाल्लं होतं. तर सगळ्या चटण्या आहेत ना त्या वेट लॉससाठी चांगल्याच आहेत, फक्त त्यात तेल घ्यायचं नाही. तर मी तेल वगैरे नाही घेत, तर मला मग कोणाला जर नसेल ना आवडत कोरडी कोरडी चटणी, तर आपण त्यामध्ये ना लिंबू पिळून घेऊ शकतो. मी त्यामध्ये लिंबू पिळून घेत असते किंवा मग ती चटणी दह्यात टाकून घेत असते, तरी पण छान लागते. आणि त्यानंतर ना आता मी डिरेक्टली संध्याकाळीच शूट करायला घेतलं आहे. तर मी संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे ते केलं होतं ना, तर ते शूट केलं होतं, पण आहोंनी नुसता कॅमेरा घेऊन उभा राहिले, त्यांनी ते ऑनच केला नाही व्हिडिओ. आणि बऱ्याच वेळा असं होतं, पण जाऊ द्या असो. आणि इथं ना मग हे केल्यानंतर मग मी सगळं शूट केलं. मस्त कापूर पण लावला होता, इलेक्ट्रिक कापूरदानीमध्ये.
हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर सकाळपासून काही तुमच्यासोबत बोललेच नव्हते, पण म्हटलं आता हे करावं. तर आता मी आवरलेलं आहे आणि आम्ही म्हणजे मी आणि माझी मैत्रीण चाललो आहेत हळदी कुंकवाला बाहेर. आणि मग अगोदर मग स्वयंपाक करून घेतला, म्हटलं आल्यावर परत कंटाळा येतो म्हणून. आणि इथं तुम्हाला भाजीचा <laughs> आवाज येत असेल तर दाखवते मी तुम्हाला काय बनवलं आहे. तर इथं मस्तपैकी डिंगऱ्याची भाजी बनवली. डिंगऱ्या म्हणजे शेंगड्या पण म्हणतात काही भागात, काही भागात डिंगऱ्या म्हणतात. तर खेंगाटच्या वेळेला आणलेल्या होत्या, तर त्या होत्या घरात. आता मी गॅस पण बंद करते. आणि इथं बाजरीच्या भाकरी बनवल्या दोन आणि ही भाजी. सिंपल असा स्वयंपाक बनवला आहे. आणि आता आम्ही जाणार आहेत बाहेर, तर चला बघू आपण बाहेर काही असेल तर तुमच्यासोबत शेअर करते, नाही तर मग घरी आल्यावर बोलू.
तर आज आम्हाला ना दोन ठिकाणी हळदी कुंकवाला जायचं होतं. एक माझ्या म्हणजे कॉलनीतच राहतात आणि एक माझ्या मामीच्या घरी. तर कॉलनीत राहतात तिथं आलेलो आहेत आता आम्ही.
त्या दिवशी आमच्या इथं त्याची काकू आल्या होत्या ना नगरच्या, त्यांना म्हणतो पाय कुठे, पाय पडाय कर आता, जय कर, पाय दाखवा, करू द्या करू द्या, करतो तो पाय दाखवा. हा घे कर आता.
तर तिथून आल्यानंतर मी माझ्या मामीच्या घरी गेले होते. तर एकाच म्हणजे दोन पुढच्या कॉलनीत राहतात, एक दोन कॉलनी सोडले का लगेचच राहतात त्या, 5 मिनिटाचाच रस्ता आहे. तर तो कायम तिथं गेल्यावर रडतो, त्याला तिथून घरी वापसच यायचं नसतं, पण त्याला काय माहिती तिथं खूप आवडतं.
घरी नाही जायचं. बरं नाही, बसा बसा. बरं मामासोबत खेळ, तुझ्या छोट्या मामासोबत. मग तुम्ही येत नाही हो? अहो आम्हाला टाइम आहे का?
तर त्याला तिथून कसं बसं नादी लावून घरी आणलं आणि मग त्यानंतर जेवण वगैरे केले आणि मग गेले होतो वॉक करायला वगैरे बाहेर, पण ते काही शूट घेतलं नाही. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.